Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
खानापूर विधानसभेसाठी आला नवीन चेहरा समोर, आमदारकीसाठी कोणी ठोकला शड्डू?
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांचीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
विट्याचे जयराम मसाले तुमच्यासाठी घेऊन येत आहे चविष्ट व स्वादिष्ट मसाल्यांची परंपरा. कंपनी नव्हे, महालक्ष्मी फूड्स. चौदा वर्षापासून ग्राहकांच्या उत्तम सेवेत. सांगली, सातारा, सोलापूरपर्यंतच्या बाँड्रीपर्यंत ग्राहकांनी पसंत केलेला माल. आमच्याकडे चटणीसाठी लागणारी मिरची व सर्व मसाले योग्य दरात उपलब्ध. तसेच मसाले निवडून, भाजून व चटणी कुटून मिळेल. आमचा पत्ता जयराम मसाले, प्रथमेश मेडिकल समोर, कराड रोड, विटा.
लोकसभा निवडणूक संपन्न झाली. आता अनेकांना वेध लागले आहेत ते विधानसभा निवडणुकीचे. मी देखील मतदारसंघाचा आमदार असावा असं अनेकांना वाटू लागले. खानापूर मतदारसंघातही लोकसभा निवडणुकीनंतर राजकीय गणितं बदलणार असल्याचं दिसून येत आहे. या निवडणुकीत अनेक जण निवडणूक लढवण्यासाठी पुढेही येणार आहेत. असाच काहीसा एक नवीन चेहरा खानापूर आटपाडी विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी समोर आलाय. त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी चंद्रकांत जाधव यांनी.
लोकसभा निवडणूक संपन्न झाल्यानंतर आता वेध लागलेले आहेत विधानसभेचे. लोकसभेच्या निकालानंतर खानापूर मतदारसंघातील राजकीय गणित ही बदलणार आहेत आणि असं असताना खानापूर मतदारसंघासाठी विधानसभा निवडणूक ल- लढवण्यासाठी अनेक जण पुढे येत आहेत. असाच एक चेहरा आज आपल्यासोबत आहे जो विधानसभा निवडणूक लढवणार आहे. आमदारकीसाठी त्यांनी शड्डू ठोकलेला आहे. आपल्यासोबत ते आहेत, त्यांचं नाव काय आहे, ते का निवडणूक लढवणार आहेत हे पाहूया आपण. काय नेमकं सांगा.
नमस्कार, मी भरत जालिंदर पवार, राहणार रायनवाडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. माझं शिक्षण हे M S C B Ed झालेलं आहे. गणित विषय हा माझा M S C mathematics M S सीला असल्यामुळं मी टीचिंग क्षेत्रात बरेच वर्ष काम केलं. पण आता मी पूर्णपणे सक्रिय राजकारणात येण्याची माझी पूर्ण मानसिकता झालेली आहे आणि तयारी केली. त्यामुळे येणाऱ्या दोन हजार चोवीस विधानसभा दोनशे शहाऐंशी खानापूर, आटपाडी, विटापूर सर विसापूर सर्कल या मतदारसंघाचं मी नेतृत्व करण्यासाठी पूर्णपणे इच्छुक आहे आणि त्या निमित्तानं मी पूर्ण तयारीला लागलेलो आहे आणि त्याचीच आज पूर्व पार्श्वभूमी म्हणून मी आज या मुलाखतीत उपस्थित आहे.
खरं तर अ, निवडणूक लढवणे हे सोपं गोष्ट नाही, पण अ, तुम्ही एक सर्वसामान्य असला तरी ही निवडणूक लढवताय, कसं मग?
मी सर्वसामान्य म्हणजे माझे वडील हे एक सर्व्हिसमॅन आहे, त्यांनी देशसेवा जवळजवळ एकोणीस वर्ष केलेली आहे. माझी आई शिक्षक आहे. म्हणजे पूर्णपणे आम्ही पूर्णपणे समाजाच्या सहकार्यात किंवा समाजाच्या कार्यात पूर्णपणे सहभागी आहोत. आणि त्या निमित्तानं माझंही शिक्षण क्षेत्रात मी भरपूर विद्यार्थ्यांनी टीचिंग केलेलं आहे आजपर्यंत, परंतु आता माझ्या मी माझ्या भागचा किंवा दोनशे शहाऐंशी विधानसभा जो खानापूर मतदारसंघ हा माझा एरिया आहे, त्यामुळे ह्या भागातही मला कार्य करण्याची पूर्ण गरज आहे असं मला वाटतं, म्हणून मी यासाठी इच्छुक आहे.
खरं तर शिक्षण क्षेत्र वेगळं आणि राजकारण वेगळं, परंतु तुम्हाला राजकारण का करावं असं वाटतंय? तुम्ही नोकरी करत असला तर राजकारणात का पडावं वाटतं?
आतापर्यंत बरेच जण म्हणतात की शिक्षण क्षेत्र आणि राजकारण, मी राजकारण करण्यासाठी आलोच नाही, मी समाजकारण करण्यासाठी आलेलो आहे. आणि ते समाजकारण मी चांगल्या पद्धतीने करण्यासाठी मी आज या ने या भागचं नेतृत्व करण्यासाठी सक्षम आहे असं मला वाटतं, म्हणून मी यात मी सहभागी आणि पूर्ण मताने माझ्या पूर्ण म्हणजे माझ्या आईचा तर मला पूर्ण पाठिंबा आहे आणि यामुळे मी यामध्ये उतरत आहे.
खरं तर अ, राजकारणात सुरुवातीला अनेक पद भोगावे लागतात, ग्राउंड म्हणजे खालून वरती जावं लागतं. मग असं कुठं तुम्ही राजकारणात सक्रिय आहात का? म्हणजे एखादी ग्रामपंचायत लढवली किंवा काय खाली?
आजपर्यंत बघितलं तर असे कित्येक नेते मंडळी म्हणा की डायरेक्ट राजकारणात आलेले आहेत, विधानसभेत गेलेले आहेत, असंही झालेलं आहे. राहिला प्रश्न माझ्या कार्याचा, तर मी पूर्ण अगदी ज्या घरी खायला अन्न नसतं, एक टाइमचं जेवण मिळत नाही, तिथून पर्यंत एकदम मी हायर लेवल की ज्याचे म्हणजे पूर्ण एसी मध्ये राहणार आहेत याच्यामध्ये माझा कॉन्टॅक्ट झालेला आहे आजपर्यंत. त्यामुळे मला पूर्ण ज्या घरी बाबा एक टाइम जेवणाची व्यवस्था नसते त्या घरची हालत काय असते आणि जे चोवीस तास एसी मध्ये असतात त्यांची काय परिस्थिती आहे याचा पूर्ण मला अंदाज आहे. आणि ह्या सर्व गोष्टीचा विचार करून मी समाजातील प्रत्येक घटक किंवा प्रत्येक गावातील प्रत्येक जे घटक आहेत अति म्हणजे आर्थिक दुर्बल आहेत त्यांना पूर्णपणे सहकार्य करणे हा एकमेव माझा उद्देश असणार.
खरं तर अ, खानापूर आटपाडी मतदारसंघासाठी अनेक दिग्गज ही निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत, परंतु यामध्ये तुमचा टिकाव लागेल का?
ही निवडणूक ही पूर्णपणे जनतेच्या हातात असते आणि जे काय म्हण मी कुणावरशी टीका टिप्पणी करण्यासाठी आलो नाही, कारण माझं काम काय आहे की समाजामध्ये आर्थिक परिस्थिती किंवा आर्थिक जे स्तर आहे ते उंचावणं पहिली गोष्ट. मी आता माझं मी जगण्यासाठी सक्षम आहे, असं नाही की मी काय दुसऱ्यावरती डिपेंड आहे किंवा कोणी माझ्यावरती दबाव टाकते असं काही नाही. फक्त मला वाटतं की मी म्हणजे समाजकारणामध्ये, आता राजकारण तुम्ही म्हणता, समाजकारणामध्ये यावं आणि माझं जे काम आहे मी बोलण्यापेक्षा करण्यावर जास्त महत्व देतो.
खरं तर लोकसभा निवडणुकीत तुम्ही बघितलं असेल, पैलवान चंद्रहार पाटील हे देखील उभे होते, शेतकऱ्याचा मुलगा म्हणून ते समोर आले होते, परंतु त्यांचा कुठं टिकाव लागून दिला नाही.
आता मी त्यांनी कुठेतरी कमी पडले असतील असं मला वाटतंय. मी काही कोणाविषयी बोलणार नाही तसं काय, त्यांच्या पद्धतीने त्यांनी प्रयत्न केला. आता त्यांची कारणं त्यांना विचारा ना तुम्ही काय झाले, तुम्ही त्यांचं डायरेक्ट नाव घेतलं त्यामुळे मी कुणाविषयी बोलू शकत नाही. मी फक्त मा
नाही नाही सर्वसामान्य म्हणून
मी समाजामध्ये फिरताना जाताना प्रत्येक घटकाच्या गरजा काय आहेत, प्रत्येकाची काय आवश्यकता आहे, आपल्या गावामध्ये कुठल्या सुविधा पाहिजेत, आजपर्यंत किती सुविधा झाल्या, ह्या गोष्टीचा विचार करून मी निवडणूक लढवणार.
खरं तर खानापूर आटपाडी म- मतदारसंघाचे गेली दहा वर्ष झालं स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर हे नेतृत्व करत होते आणि त्यांनी या मतदारसंघाचा कायापालट केलेला आहे. टेंभू योजनेच्या माध्यमातून किंवा इतर गोष्टीच्या माध्यमातून त्यांनी जो काय विकास केलेला आहे, मग तुम्ही अ, ना त्याबाबत काय दुःखी आहात का ना?
आता अनिल भाऊ हे आमदार होते, तसं त्यांचं नशीबही चांगलं, कारण कारण प्रत्येकाला हे स्वर्गवासी ठरलेलं आहे की ऑन म्हणजे पदावर असताना त्यांना हे म्हणजे राजकीय शासकीय माझं त्यांचं हे झालेलं आहे, त्यामुळे त्यांचं नशीबही चांगलं म्हणता येईल, कारण ते पूर्णपणे स्वर्गवासी झाली. आणि असा एकमेव नेता आहे मला वाटतं की जो पूर्णपणे म्हणजे शेवटपर्यंत पदावरती राहिलेला आहे. असं शक्यतो कुणाच्या नशिबात नसतं. त्यांनी जे कार्य केलं त्यांच्या पद्धतीने केलेलं आहे. आता त्यांचं काय झाले झाले ज्या गोष्टी झाल्या त्याच्यावर पुन्हा विचार करण्यात काही अर्थ नाही. आता मला काय म्हणायचंय, आता नवीन नेतृत्वात मी इच्छुक आहे आणि मी ते पूर्णपणे करण्यासाठी सक्षम आहे.
खरं तर राजकारण करायला अ, आर्थिक स्थैर्य देखील लागतं, पैसा लागतो असं म्हटलं जातं, मग कसं?
आता माझ्यातर्फे तर तसं काही मलाही वाटत नाही, ज्या जशी परिस्थिती येईल त्यावेळेला बघू आपण काय करायचंय. सध्या तर मी लोकांशी पूर्णपणे कामाच्या दृष्टीने विकासाच्या बाबतीतच मी चर्चा करणार आहे, त्याच्यावर नंतर मी निर्णय घेणार.
पण आता नवीन चेहरा म्हणून पुढे आलेला आहात तुम्ही, तर लोकांना काय कसं पटवून द्याल की मी योग्य आहे?
पटवून देणं आणि काम करून लावणं ह्याच्यामध्ये फरक आहे. पटवणं म्हणजे आपण साक्ष देतो, मी कुणालाही साक्ष देणार नाही. मी फक्त माझ्या कामाचं काय, मी जे जनतेशी संवाद साधणार आहे त्याच्यातून मला जे काय अपेक्षित आहे ते मी करणार.
काय असेल तुमचं अ, आमदारकीचं ध्येय, आमदार झाल्यानंतर काय?
आमदारकीचं ध्येय म्हणजे मला पद मिळवून असं नाही. मी तुम्हाला सांगितलं की मला पैसा मिळवणं किंवा आर्थिक सक्षम होणं असं काही नाही. मला सांगितलं, मी सुरुवातीला सांगितलंय की समाजामध्ये प्रत्येक माणसा माणसात भेद आहेत, म्हणजे आर्थिक बाबतीत बरं का, तर ते मला कसे कमी करता येतील आणि प्रत्येकाचं जीवन कसं सुरळीत करता येईल याचा मी विचार केलेला आहे आणि त्या पद्धतीने माझं काम असणार.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की ऐनवाडी गावचे भरत पवार यांनी विधानसभेसाठी आपण इच्छुक असल्याचं यावेळी सांगितलेलं आहे आणि एक सर्वसामान्य कुटुंबातून आलेला चेहरा ते या ठिकाणी आमदारकीच्या माध्यमातून समोर आलेला आहे. कॅमेरामन रोहित सोबत मी Chandrakant Jadhav, Star news Marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.